हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. satya मंजूची जोडी जशी फेमस आहे तशीच मम्मी साहेबांची देखील सगळीकडेच क्रेज आहे आणि त्यातच आता सन मराठीवरील constable manju या मालिकेचा एक नवा कोरीत प्रोमो समोर येतोय. सर्वांनाच उत्सुकता असते की या मालिकेत नेमकं पुढं घडणार तरी काय. आता mummysaheb म्हटलं तर satya आणि manju यांच्या जीवावरच उठलेत. त्या दोघांना सुखानं काही त्या जगू देणार नाहीत, पण हार मानतायत ते satya manju कसले. इकडे मम्मी साहेबांची कटकारस्थानं चालूच आहेत. त्या एका जणांना भेटतात आणि सांगतात की मला सत्याला आणि मंजूला धडा शिकवायचा आहे आणि त्यासाठी मी जे सांगते ते तुम्हाला करावं लागेल. त्यावर तो माणूस म्हणतो की सांगा काय करायचं आहे. त्यावर mummysaheb म्हणतात त्यांच्या घरची लाईट आणि पाणी या दोघांचेही कनेक्शन कट करून टाका. मम्मी साहेबांच्या सांगण्यावरून तो त्यांची लाईट आणि पाणी कनेक्शन कट करतो. इकडे पाणी चेक करते तर नळाला पाणी येत नसतं, लाईट देखील गेलेली असते. त्यावर satya देखील अचंबित होतो. त्यावर manju म्हणते लाईट आणि पाणी या दोघांचे कनेक्शन एकाच वेळी कसं काय गेलं? त्यांना संशय येतो, पण त्यांच्याकडे कुठलाच प्रूफ नसतो की हे सगळं मम्मी साहेबांनी केलेलं आहे किंवा काय घडतंय हे त्यांना ठाऊक नसतं. तुम्हाला काय वाटतं मंडळी, manju यातनं काही मार्ग काढू शकेल का? आणि satya तिला कशाप्रकारे साथ देणार आणि मम्मी साहेबांचा डाव उधळून लावणार हे पाहणं मनोरंजनाचं ठरणार आहे. आणि जेव्हा त्यांना समजेल की हे सगळं मम्मी साहेबांनी केलं आहे तेव्हा त्यांची त्यावर काय रिॲक्शन असेल आणि मम्मी साहेबांना धडा शिकवण्यासाठी ते काय करतील हे पाहणं देखील रंजक ठरणार आहे. त्यामुळे मंडळी, अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन गोड अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या.